म्हणजे माझे फादर बिलकुल चांगले नव्हते, त्यांना <laughs> चार बायका आणि
त्यांच्या चार बायका होत्या, खूप दारू प्यायचे.
जेव्हा मी माझी व्हिडिओ शूट करत होती आणि विक्टरी कॉलमपासून बाहेर निघालो तेव्हा माझ्या मागे एक माणूस आहे ना, कोणाला काहीतरी प्रश्न विचारत होता, गोंधळलेला होता. नमस्कार मंडळी, जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजमधील बर्लिन सिटीच्या पार्ट तीनमध्ये तुमचं स्वागत आहे. पार्ट दोनमध्ये तुम्ही बघितलं विक्टरी कॉलम आणि त्याचा सुंदरसा असा इतिहास, सोबतच तिथला सनसेट व्ह्यू. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तर बाहेर आलो आम्ही आणि बाहेर आल्या आल्या आम्हाला त्या छोट्या छोट्या गाड्या दिसल्या ज्या आम्हाला समरमध्ये नेहमी दिसत असतात. तर आता आम्ही इथनं निघतो आणि आम्हाला आणखी एक गोष्ट बघायची आहे. होपफुली आम्ही ते शॉप बंद व्हायच्या अगोदर पोहोचू. तिथे पोहोचलो आणि जर ते ओपन असलं तर तुम्हाला नक्कीच दाखवू. तर ज्या शॉपची तुम्हाला गोष्ट सांगत होती ते हेच शॉप आहे, Ampelmann Berlin. आणि या ठिकाणी तुम्ही बघाल तर तुम्हाला ॲक्च्युली असं वाटेल की मी ट्रॅफिक सिग्नलच्या ऑफिसमध्ये तर नाही आली, पण नाही, यामागे खूप जास्ती इंटरेस्टिंग स्टोरी आहे, हिस्ट्री आहे. तर चला आतमध्ये आपण बघूया.
तर हे ॲम्पलमॅन शॉप बर्लिनमध्ये बऱ्याच ठिकाणी आहे, पण जर तुम्ही मेन रेल्वे स्टेशनला जर जात असाल, जे तुम्हाला पहिल्या एपिसोडमध्ये आम्ही दाखवलं होतं, तिथे सुद्धा हे एक स्टोअर आहे, पण एकदम छोटंसं आहे. मोठ्या स्टोअरला व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन सर्च करावं लागेल. या स्टोअरचा ॲड्रेस मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देऊन देईल.
तर हेच ते शॉप आहे Ampelmann Berlin. तर तुम्ही सिग्नलवर बघत असाल तर हा जो माणूस आहे, जनरली सिग्नलवर तुम्हाला वेगळे वेगळे माणसं दिसत असतील, त्यांचे आकार दिसत असतील. तर या सिग्नलवर ॲक्च्युली बर्लिनमध्ये आणि ल्युबेकमध्ये आम्हाला अशा प्रकारचे सिग्नल दिसले, एक तर असा आणि दुसरा म्हणजे असा. तर आम्हाला खूप वेगळं वाटलं आणि मग जेव्हा आम्ही ह्या रोड रोडनी जात होतो तर आम्हाला हे शॉप पण दिसलं. म्हटलं अरे सिग्नल्सच्या ह्याचे शॉप पण असेल असं आम्हाला म्हणजे ह्याबद्दल तर बिलकुलच माहिती नव्हती. त्याची एक ना हिस्ट्री आहे, या Ampelmann बर्लिनची एक खूप मोठी हिस्ट्री आहे. तर पहिले काय होतं ना, ईस्ट आणि वेस्ट हे दोन्ही वेगळे वेगळे पार्ट होते बर्लिनचे. तर ईस्ट साईडला ॲक्च्युली एक ड्राफ्टमॅन होता कार्ल म्हणून, त्यांनी असं एक ड्राफ्ट डिझाईन केला आणि सिग्नलवर लावला आणि ॲक्च्युली ते खूप छान पद्धतीने वर्क पण करत होतं, लोकांना त्याच्याबद्दल एक प्रेम पण निर्माण झालं होतं. पण त्याच्यानंतर काय झालं ना की ब-, ती जी बर्लिन वॉल आहे ती कोलॅप्स झाली. मग ईस्ट आणि वेस्ट जर्मनीतले लोक एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर मग हळूहळू जे आहे ना हे Ampelmann जे आहे ते कमी होत गेले आणि नॉर्मल जे सिग्नलवरचे सिग्नल आहे ते येत गेले. पण ज्या लोकांचं या ॲम्पलमॅनवर एवढं प्रेम होतं ते लोक मग खूप अँग्री झाले आणि मग म्हटले की नाही आम्हाला हेच पाहिजे आहे. मग त्यावेळेस काय झालं ना, एक मार्कस म्हणून माणूस होता, त्यांनी सांगितलं की लॅम्पवरच तू असे डिझाईन काढ आणि विक. मग ते खूप मोठ्या प्रमाणात विकायला विकल्या गेले आणि मग त्याचं मग ते सगळ्यांनी मिळून एक टीम बनवली आणि गव्हर्नमेंटला कन्व्हिन्स केलं की आम्हाला ना अशाच प्रकारचे सिग्नलवर हे पाहिजे आहे, मार्क्स पाहिजे आहेत.
तर ड्राफ्ट पाहिजे आहे आणि हाच हाच आमचा Ampelmann पाहिजे. आणि मग त्यावेळेस गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटने या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या आणि आज बर्लिनमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे Ampelmann दिसतील सिग्नलवर, ट्रॅफिक सिग्नलवर. आणि इव्हन आम्ही ल्युबेक सिटीमध्ये पण बघितलं सेम. आणि त्यानंतर मग त्या दोघांनी एक कंपनीची स्थापना केली ज्याचं नाव आहे Ampelmann Berlin. आणि तुम्ही या शॉपमध्ये आम्ही ज्या ठिकाणी उभं आहोत त्या ठिकाणी काय नाही या शेपचं, सगळंच, म्हणजे इवन तुम्हाला बॉडी वॉश करायचं, बॉडी हे करायचं, स्क्रब करायसाठी स्पॉन्ज, आणि इवन इथे ह्या शेपचं पास्तासुद्धा आहे. म्हणजे बॅग्सवर, लहान मुलांच्या कपड्यांवर, टॉईजवर, बऱ्याच ठिकाणी या शेपचं आणि या लोगोचं ॲक्च्युली यांनी ब्रँडिंग स्टार्ट केलं.
जसं एखादी ब्रँडेड शॉप असतं तसंच हे Ampelmann Berlin एक ब्रँडेड शॉप झालेलं आहे. आणि वस्तू खरंच सांगायचं झालं तर प्रचंड महाग होत्या. नॉर्मल प्राईसपेक्षा प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट खूप महाग होती, कारण ते आता त्या सगळ्या वस्तूंचं ब्रँडमध्ये रूपांतर झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे ब्रँडिंगसाठी खूप पैसे लागतात आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी महाग होतात. लहान मुलांच्या कपड्यांपासून, खेळण्यांपासून, साबणी आहे, स्पॉन्ज आहे, चॉकलेट्स आहे, सगळ्या गोष्टी तिथे होत्या. इवन दो ज्वेलरीसुद्धा होती. इवन शाळेत लहान मुलांना लागणाऱ्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा होत्या. त्यावर सगळ्या याच्यावर Ampelmann काढलेलं होतं. आणि आम्ही बर्लिन सिटीमध्ये फिरत असताना सुद्धा आम्हाला बऱ्याच लोकांकडे बॅग्स दिसल्या ज्याच्यावर Ampelmann काढलेला होता, टी शर्ट दिसले ज्याच्यावर Ampelmann काढलेला होता. तर अशी ही गोष्ट आहे Ampelmannची. तर Ampelmann store खरंच खूप छान होतं, व्हिजिट करण्यासारखं होतं आणि त्याची हिस्ट्री जर जाणून घ्यायची आहे, त्याबद्दल माहिती करून घ्यायची आहे तर आमची व्हिडिओ तर आहेच.
Ampelmann खूप फेमस झाला, तर रिसेंटली त्यांनी ॲम्पल गर्ल पण इथे काढ रिसेंटली लॉन्च केलेली आहे. आणि तुम्ही इथे बघाल तर या ठिकाणी तुम्हाला बऱ्याचशा कंट्रीमध्ये कोणत्या प्रकारचे Ampelmann traffic सिग्नलवर यूज करतात ते दिसेल.
प्रत्येक देशामध्ये जे Ampelmann असतात ट्रॅफिक सिग्नलवर ते थोडेफार चेंज होतात, काही काही ठिकाणी सिमिलर असतात. पण या जर्मनी देशामध्ये आम्हाला दोन तीन राज्यांमध्ये ॲक्च्युली Ampelmann थोडे चेंज वाटले. श्वेरिन सिटीमधलं तर आणखीच वेगळा होता आणि त्याची एक स्टोरी पण आहे, ती तुम्ही त्या व्हिडिओमध्ये ऐकलीच असेल, परत एकदा मी इथे ॲड करते.
ॲक्च्युली हे Ampelmann जे आम्ही बघत होतो तर आम्हाला माहिती नव्हतं की हे काय आहे. तर या श्वेरिन सिटीमध्ये पॅलेसमधली एक फेरीटेल स्टोरी आहे, त्यामध्ये ना लहान लहान माणसं होते त्या स्टोरीमध्ये, त्या कथेमध्ये लहानपणीच्या गोष्टी, हा
म्हणजे आपल्याकडे जसं तो मूवी आहे, तर आपल्याकडे जसा जजंतर ममंतर एक मूवी आहे, त्याच्यामध्ये लहान लहान माणसं.
हा त्यामध्ये लहान लहान लोक दाखवले आहेत, तसा तो माणूस होता, त्याच्यामुळे त्या या ट्रॅफिक सिग्नलवर तो Ampelmann आहे.
करेक्ट.
तर तुम्हाला माहिती आहे प्रत्येक सिटीमध्ये गेल्यानंतर आम्ही फ्रीज मॅग्नेट घेतो फॉर मेमरी. तर आता इथे आलो आहे, हे पण एक्सप्लोअर केलं, आम्हाला खरंच आवडलं, तर आम्ही Ampelmannचं फ्रीज मॅग्नेट घेतलं.
ही तर होती ॲम्पलमॅनची गोष्ट, जी आमच्यासाठी तर नवीन होती. विचार केला याबद्दल व्हिडिओ बनवायलाच पाहिजे, कारण बऱ्याच लोकांसाठी ही गोष्ट नवीन असेल. अशा प्रकारचे ॲम्पलमॅन प्रत्येक देशामध्ये वेगळे वेगळे असतात. या देशामध्ये त्याची एक हिस्ट्री होती, त्याचं एक शॉप आहे, त्यांनी आता त्याला ब्रँड बनवलेला आहे. त्यामुळे मी तुमच्यासाठी ही व्हिडिओ घेऊन आली. आशा करते तुम्हाला ॲम्पलमॅन शॉप आणि ॲम्पलमॅनची जी हिस्ट्री आहे ती आवडली असेल. पण तुम्हाला आठवतं का की जेव्हा मी माझी व्हिडिओ शूट करत होती आणि विक्टरी कॉलमपासून बाहेर निघालो तेव्हा माझ्या मागे एक माणूस आहे ना, कोणाला काहीतरी प्रश्न विचारत होता, गोंधळलेला होता. त्या माणसाबद्दलची एक स्टोरी सांगायची आहे. तर काय झालं, जेव्हा आम्ही विक्टरी कॉलमपासून बाहेर निघालो, तो माणूस मागे होता, बरेच लोकांना प्रश्न विचारत होता. ते विक्टरी कॉलम तर बंद झालेलं होतं. त्यानंतर आम्ही गेलो बसस्टँडवर आणि या विक्टरी कॉलमच्या रात्रीचा जो हा व्ह्यू बघत आहात, इथनं ह्या बसस्टँडवरूनच मी ती व्हिडिओ काढलेली आहे. बसस्टँडवर सुद्धा ते काका बऱ्याच लोकांना प्रश्न विचारत होते, सांगत होते गोष्टी असे रंगवून रंगवून, तर त्या लोकांना पण खूप छान वाटत होतं, लोकं पण बोलत होते. मग त्यानंतर आम्ही बसमध्ये बसलो, तर बसमध्ये पण तुम्ही बघाल तर आमच्या मागे पण जे लोकं आहेत ते पण ऐकत होते त्याच्या गोष्टी, इतके बोलके होते ना ते काका. मग त्याच्यानंतर आम्ही बसमधून बाहेर निघालो आणि त्यांच्याशी बोलत होतो, मग त्यांच्यासोबत फोटो पण काढला, मग त्यांनी स्टोरी सांगितली, तर ती छोटीशी स्टोरी तुम्ही इथे ऐकू शकता.
आणि त्या काकांबद्दल आणखी गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली. मी म्हटलं तुम्ही खूप छान आहे, बोलके आहात, तर म्हणे मी माझ्या मम्मासारखा आहो.
हां.
म्हणे माझे पप्पा, म्हणजे माझे फादर बिलकुल चांगले नव्हते, त्यांना <laughs> चार बायका आणि खूप ड्रिंक करायचे, मी बिलकुल पण ड्रिंक करत नाही.
माझी मम्मा खूप चांगली आहे. त्यांच्या चार बायका होत्या, खूप दारू प्यायचे. मी माझी मम्मा खूप छान आहे, मी माझ्या मम्मा सारखे असं सांगत होते आम्हाला.
हां, तर ते खूप असं ना, काय म्हणते, बच्चा असते ना, लहान मुलगा असतो ना, हा तसं.
हा, तशा टाईपचं होतं ते.
फक्त डोक्याने काय मला वाटतंय ना की वयस्कर होते ते, खूप वयस्कर होते.
आणि ते होतं म्हणजे एकटे लोक असतात, एकटे एकटे राहतात, तर होतं थोडंसं असं लोकांचं ना मानसिक संतुलन म्हणजे एकदम करेक्ट नसतात.
हां, त्याच्यामुळे होऊ शकतं,
आपल्याकडे कसं काही पण झालं तर आजूबाजूला दहा पंधरा लोक असतात सगळे जे सांभाळून घेतात, पण इथे तसं नसतं. त्यामुळे इव्हन ना युरोपियन कंट्रीजमध्ये तुम्हाला असे थोडेसे मेंटली अनस्टेबल थोडे लोक पुष्कळ दिसतील.
त्याच्यामुळे होऊ शकतं. तर चला मग आजची व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो आहे. बर्लिन सिटीचा अजून एक्सप्लोअर आमचं थांबलेलं नाही आहे, भरपूर व्हिडिओ येणार आहे.
करेक्ट. बर्लिन खूप मोठं आहे, दोन तीन व्हिडिओ मध्ये बर्लिन संपूच शकत नाही.
एक्झॅक्टली. तर आणि बर्लिन सिटीचा रा-, रात्रीचा व्ह्यू पण आम्ही तुम्हाला दाखवणार, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत.
राईट.
तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर सुद्धा करा. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया बर्लिन सिटीबद्दल अजून <laughs> बरंच काहीतरी.
आणखीन काहीतरी नवीन.
तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.